अवकाळी पावसाच्या फटक्याने वांगे पिकाचे मोठे नुकसान, 1.5 एकरातील फळभाजीची शेती संकटात. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने मोठे नुकसान झाले आहे. शहादा तालुक्यातील फेस येथील फळभाजीच्या शेतीला देखील मोठा फटका बसला आहे. तब्बल 1.5 एकरमध्ये वांग्याच्या पिकाचे अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. वादळामुळे ऐन हंगामात वांग्याचे फूल गळून पडल्याने आणि राहिलेल्या फळभाजीला कीड लागल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. फळभाज्यांना कुठलेही अनुदान मिळत नसल्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. वांग्याच्या पिकाला कीड लागल्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान झाले असून राहिलेल्या पिकाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका बसला आहे. 4 ते 6 रुपये किलोने देखील वांगी विकली जात नसल्यामुळे शेतकऱ्यांना शासनाने मदत करावी आणि अवकाळी पावसाच्या नुकसान यादीत फळभाज्यांनाही घ्यावे अशी मागणी शेतकरी करत आहेत.
माझं नाव अनिल ओंकार पाटील, राहणार फेस, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मी 1.5 एकर क्षेत्रामध्ये अंकुर कंपनीची विनायक ही भरिताची व्हेरायटी लावली होती वांग्याची. पण मे महिन्याच्या अवकाळी पावसाने त्याच्यावरती जे फुल येण्याच्या ऐन टाईमाला पावसाने हे फुल ड्रॉपिंग केलं आणि जे काही थोडेफार फळ लागले होते त्याला पण हे निसर्गाने आळी पडली. आळी पडल्याने ते काही कव्हर झाली नाही, तर निम्मे माल खराब होतोय. तर शासनाने फळ उत्पादक आणि भाजी उत्पादक शेतकरीकडे पण लक्ष द्यायला पाहिजे आणि त्याला पण मग हेक्टरी मदत द्यायला पाहिजे.
INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.